अतिशय थोडक्या शब्दात आणि अतिशय प्रभावी असं मार्गदर्शन आपण आम्हाला या ठिकाणी केलं. पुन्हा एकदा आपला धन्यवाद. मी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष बोरुडे सर यांना विनंती करेन की आपलं मनोगत एक 2 मिनिटात आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. बोरुडे सर.
अखंड मानवजातीचा उद्धार करणारे महाराष्ट्र आणि भारत देशामधील सर्व संत महापुरुष महामानव यांना प्रथम अभिवादन. आज आपण पाचवं वर्ष आहे. वरती लिहिले कैलासवासी आणि त्याच्या खाली कार्यक्रम आहे सत्यशोधक, पुढे काय शब्द आहे, स्मृतिदिन. सत्यशोधक जर शब्द आहे तर कैलासवासी शब्द तिकडे येणार नाही, बरोबर सर? पण त्या सत्यशोधक आणि आमची भेटच व्हायना. सत्यशोधक शब्दाची आमची भेटच व्हायना. आमची भेट कशाशी झाली? अंधश्रद्धेशी झालेली आहे. माझ्याबरोबर श्रीगोंद्यावरून महाराज 5 कार्यकर्ते गाडीत आणलेत. अचानक मी आलेलो इथे. बापूराव आवटे इथे 85 वर्षाचे ग्रहस्थ आहेत, ज्येष्ठ नागरिक. त्यांच्याबरोबर आणखी एक कोळगावचे ग्रहस्थ आहेत, एक काष्टीचे ग्रहस्थ आहेत आणि एक श्रीगोंद्याचा कार्यकर्ता आहे. आणि रस्त्यामध्ये बापूराव आमचे आबा मला म्हटले की मी ते शाळेचे पालक आहेत, हायस्कूलमध्ये कन्या शाळेचे विद्यार्थिनींचे, सगळ्या विद्यार्थिनींच्या आजोबा आहेत ते. आणि रस्त्यात येताना मला म्हटले की माळी समाजाची एक बाई काल परवा तिथे गेलो त्या मुलीचं कौतुक करायला, तिच्या मुलीचं, आणि त्यावेळेस ती म्हटली की ही मुलगी मला नवसानी झाली. कळलं? नवसानी जरी पोरं बाळ झाली असती तर तुकाराम महाराजांना अभंग करावा लागला ना. नवसे कन्यापुत्र होती का करावे लागे पती.
म्हणून एक आज भारत देशामध्ये संविधान आणि विज्ञान आणि त्याच्यामध्ये अध्यात्म याची सांगड घालण्याची गरज आहे. संविधान, अध्यात्म आणि विज्ञान, आणि विज्ञानाला धरून तो शब्द आहे की सत्यशोधक. सत्य शोधायचे आपल्याला. आपण सत्य शोधलं का नाही? आणि म्हणून आमच्या सोन्नर महाराजांनी तुम्हाला पंढरपूरचं उदाहरण दिलं, बडव्यांचं, बरोबर. आज हा कार्यक्रम 5वं वर्ष आहे आपण सांगितलं. आपल्याकडे आता महाराष्ट्रात फार मोठं पीक आलंय वर्ष श्राद्ध. जसं जागरण गोंधळ सुरू झाले तसं वर्ष श्राद्ध का करायचं? त्यांनी केलं म्हणून कर्ज काढून तर वर्ष श्राद्ध करतोय. म्हणजे तुमच्या कुटुंबाची आधीच गरिबी होती, पण श्रीमंत माणसाने वर्ष श्राद्ध केलं आणि गरिबांनी कर्ज काढून ते वर्ष श्राद्ध केलं. काय केलं वर्ष श्राद्ध? फक्त मोठ्या श्रीमंत लोकांना जेवायला बोलवलं, मला अन्नदान केलं. कुणाला केलं अन्नदान? ज्यांच्या घरी 3 टाइम आहे, भरपूर उरलेलं आहे, त्याला तुम्ही अन्नदान करतायत वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने. हे तुमच्या नीतिमत्तेमध्ये बसतं का? न्यायनीतीत बसतं का? अन्नदानच जर करायचं असेल तर कुणाला करा? जे आमची अनाथ मुलं आहेत, ज्याच्या आई वडील गेलेले आहेत, ती पारखे झालेले आहेत, जे गोरगरीब आहेत, आश्रमशाळेमध्ये मुलं आहेत, त्यांना अन्नदान करा. त्या आश्रमशाळेमध्ये जी मुलं आहेत त्यांची कुणी चौकशी करतं का? मग ते पीक आलेलं आहे. मग आमच्या अमर सरांनी काय केलं? आमच्या अमर सरांनी त्यांच्या मातोश्री ज्या आहेत की ज्या निसर्ग विलीन झालेल्या आहेत, शब्द वापरला होता, मग त्यांच्या नावाने वर्ष श्राद्ध सुरू केलं. मग ते जे काही प्रचलित वर्ष श्राद्ध आहे तसं आहे का? नाही. त्यामधून समाजाला एक संदेश द्यायचा आहे, समाजाचं प्रबोधन करायचं. आपला मेंदू जो काही थोडा सडलेला आहे तो मेंदू नीट करण्याचं, बहुजन समाजाचा मेंदू नीट करण्याचं काम ह्या 5 वर्ष या भूमीमध्ये ह्या अमर बोराटे कुटुंबाकडून चाललेलं आहे. म्हणून त्यांच्या या कार्यासाठी पहिल्यांदा त्यांना टाळ्या वाजवा. म्हणून हा दिशादर्शक कार्यक्रम आहे महाराष्ट्राला की वर्षश्राद्ध कसं करायचं आणि त्याच्यातून समाजाला जागृत करण्यासाठी, समाजाचं अज्ञान दूर करण्यासाठी असे कार्यक्रम आपण केले पाहिजे. मग परवाला विषय झाला की आता कोणाला बोलवायचं इथं. मग आमच्या दोघांचं बोलणं झालं की सत्यपाल महाराजांची तारीख फिक्स केली होती, पण त्या तारखेमध्ये काहीतरी व्यत्यय आलाय, त्याच्यात घोटाळा झाला. ते म्हणले मला काय आज जमणार नाही. मी पुन्हा दुसरे प्रबोधनकार सुचवले, आपल्या आळंदीचे माऊली वाबळे महाराज आधी येऊन गेले.
त्यांनी काहीतरी तांत्रिक अडचण सांगितली. म्हटले आता तिसरा कोण? म्हटले मग मी तुमचं नाव सुचवतो. आता महाराज बोलवलेत म्हणले कीर्तनकार बोलवलेत. आता विषय आहे आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत, फुले शाहू आंबेडकरांचा विचार आम्ही पसरायचं काम करतो, संविधानाचा जागर करतो. आणि महाराष्ट्रामध्ये एक उदाहरण आहे की संविधानाचा जागर कीर्तनामध्ये करणारे हे सोन्नर महाराज, म्हणून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. कीर्तन म्हणलं की देव, दुसरा काय विषय का? कीर्तन म्हणलं की देव. ह्या महिला कुठे जोडल्यात? देवाला जोडल्यात की जो देव काल्पनिक आहे. देवच नाही तर असला तर मला दाखवा, मी आव्हान करतोय सारखं महाराष्ट्रात, मी तुमची तर सालान राहतो कामाला, मी भांडी घासायला राहतो, देव दाखवा. आणि म्हणून देव कुठं आहे तर आमच्या तुकाराम महाराजांनी सांगितलं, माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, पुंडलिका काय केले परब्रह्म उभे केले, माय बाप ही देवाची स्वरूप. आई वडील देवाची स्वरूप आहेत. आणि म्हणून आई वडिलांमध्ये देव पाहायचा. आणि म्हणून आमच्या अमर बोराटे सरांना कळलं की आपली आई देवाचं स्वरूप आहे. मग जर स्त्री आणि पुरुष दोनच जाती ह्या पृथ्वी तलावर आहेत, दोनच जाती पृथ्वी तलावर आहेत, पण भारत देशामध्ये धर्म आणि जातीमध्ये समाज विभागला गेला. कुणी विभागला त्या खोलात जायची गरज नाही, त्याचं स्पष्टीकरण आलेलं आहे. मग ज्यांनी समाज विभागून टाकला त्यांना चोख उत्तर आमच्या संत महापुरुषांनी दिलं की दोनच जाती आहेत, एक स्त्री आणि पुरुष. मग बळीराजापासून गौतम बुद्धापासून आणि सर्व संतांनी तुम्हाला हे सर्व सांगितलं. मग सांगितल्यानंतर आमच्या वारकरी संप्रदायाने आमच्या आईला पुरुषा इतका समान अधिकार दिला आणि तिने नेतृत्व केलं. आता जनाबाईने, आता संत जनाबाईंचा उल्लेख महाराजांनी केला, केंद्रबिंदूच हा कीर्तनाचा तिथे होता, बरोबर. मग जनाबाई नंतर कोण? जनाबाई नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राष्ट्रमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ. मग 10 दिवस तुम्ही कार्यक्रम केला आता देवीचा. मग महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये जिजाऊ इतकी प्रभावी महिला कोण होती का? मनुस्मृतीचा आणि ब्राह्मणी व्यवस्थेचा कायदा मोडणारी पहिली जर महिला कोण असेल तर त्या जिजाऊ आहेत. बाई घोड्यावर बसली मर्दासारखी, कमरेला तलवार लावली आणि दोन राजे घडवले. आणि दोन राजे घडवल्यानंतर ह्या स्वराज्याचं सर्व सूत्र ह्या महिलेच्या हातात होतं, रिमोट कंट्रोल त्यांच्या हातात होता. त्याच्यानंतर दुसरी महिला कोण, तर 29 वर्ष राज्य करणारी आमची, काय नाव त्यांचं, अहिल्याबाई होळकर. घाबरली का? एवढी संकट आली तरी घाबरली नाही. आणि दुसरी आमची महिला, एवढे सेन दगड तुम्ही तिला मारले तरी आमच्या सावित्रीबाई घाबरले नाहीत.
आणि मराठ्यांची राज्यसत्ता संपली संभाजी महाराजांच्या वधानंतर. हे स्वराज्याची धुरा एका महिलेने सांभाळली कोल्हापूरची, संभाजी महाराजांची भाऊजाई, काय नाव तिचं? ताराबाई. संताजी आणि धनाजीला दोघांना बरोबर घेऊन एक गुंठा सुद्धा जमीन तिने जाऊ दिली नाही स्वराज्याची. मग एवढा इतिहास आमच्या महिलांचा आहे, बरोबर? मग आमच्या महिला 10 दिवस कुठं जात होत्या? देवीला. मग खरी देवी कोणती खोटी देवी कोणती? मग महाराष्ट्रातल्या सर्व स्त्रिया, ज्या महिलांचा मी आता उल्लेख केला, त्यांचा जन्म कुठे झाला, अंत्यविधी कुठे झाला आणि त्यांनी कर्म कुठे केलं, कर्तव्य कुठे केलं, तिथे तुम्ही गेला का? का गेला नाहीत? आणि नेणारांनी तुम्हाला का नेलं नाही? इथे जो घोटाळा आहे आणि तो घोटाळा दुरुस्त करण्यासाठी सोन्नर महाराजांसारख्या कीर्तनकारांची कीर्तनाची गरज आहे. बोराटे सरांच्या सारखी व्याख्यानवाल्यांची गरज आहे इथं, आणि ही व्याख्यानं केली पाहिजे. मग आता इथे व्याख्यान करायचं का कीर्तन करायचं? इथे ग्रामीण भागातले लोक येणार. मग मी सरांना बोललो, महाराजांना बोललो, जर व्याख्यान ठेवलं तर ही फक्त चळवळीतलीच माणसं आमची ऐकतील आणि ह्या बायांना झोप येईल. कारण व्याख्यान म्हणलं की धोपट निघत आहे थेट दिल्लीला, मध्ये काय स्टॉप नाही. आणि इथं स्टॉप आहे, विठाला विठ्ठल विठ्ठल. मग हे बी आठवतोय काय बोलायचं पुढं, तेवढं सगळं घोटलं. पण व्याख्यानवाल्याला नाना आहे का मध्ये खोटान, मध्ये खोटान इथून बैल निघाले थेट त्या बांधा. मग त्याच्यासाठी ऐकणारे तेवढ्या पात्रतेची पाहिजेत आमच्या सरांसारखे. आणि म्हणून मी म्हटलं ग्रामीण भागामध्ये विषय आहे, आपण सोन्नर महाराजांचं कीर्तन ठेवू. पण ते कीर्तन कसं आहे, अनेक रंगी आहे की ज्याच्यामध्ये खाली लिहिलेलं आहे संविधान जागर, आई समजून घेताना, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, शेतकरी व्यथा. शेतकऱ्यांचा म्हणजे हा पत्रकार आहे हाडाचा, हा साधा सुद्धा माणूस नाही. आणि म्हणून असा अष्टपैलू विचारवंत या ठिकाणी आज आपण सर आपण या ठिकाणी त्यांना आमंत्रित केलं. आणि अष्टपैलू जो शब्द होता तो त्यांनी त्यांच्या कीर्तनामधून सत्य करून दाखवला, म्हणून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. जरी समजा सत्यपाल आले नाहीत, जरी माऊली आमचे वाबळे महाराज आले नाहीत, तर तितक्याच तोडीचे कीर्तनकार आज या ठिकाणी होते. आणि ज्या कारणासाठी आपण इथं जमलो आमच्या लक्ष्मीबाईसाठी, तर तो लक्ष्मीबाई आणि आपल्या प्रत्येकाच्या घरात लक्ष्मीबाई आहे. पण आपल्या आई आणि वडिलांची अवस्था काय आहे महाराष्ट्रामध्ये आता सध्या? काय अवस्था आहे आपली आई? इकडं दिंडीमध्ये उतारा माणसं चालले, पण आई वडिलांची अवस्था काय आहे? आई वडील इकडे वकिलाकडे आले की पोरग सांभाळत नाही, पोटगीचा दावा दाखल केलाय कोर्टात.
काहीतरी घोटाळा आहे, चुकताय आणि हे दुरुस्त करण्यासाठी आज तुमचा कान मंत्र तुम्हाला इथं दिलेला आहे. आपलं कर्तव्य आणि आपली जबाबदारी काय आहे, आणि म्हणून उद्याचा जो सक्षम नागरिक या ठिकाणी घडला पाहिजे आणि सक्षम नागरिक घडण्यासाठी त्याला गुरु आई आहे, गुरु आहे. आणि मग एक महिला पुण्यामध्ये कॅन्सरच्या संदर्भात काय काय करू शकतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण आज आमच्या ह्या सरिताताई सोनावळे आणि यांना हा पुरस्कार दिला म्हणजे अतिशय समय सूचकता धरून सरांनी निवड केली आणि म्हणून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. महिलेचं कर्तव्य काय आहे आणि पुरुषाचं कर्तव्य काय आहे, तुम्ही आमचेही कान टोचले, बरोबर. एक चाक जरा नुसतंच असं असं करीत होतं, त्याचे बी कॉलर खाली केली त्यांनी आता, का नाही कळलं? आणि महाराजांनी बी केली. मग याच्यातून काय निष्कर्ष काढायचा आहे, तर तुम्ही आता मीटिंगला जात जा आणि सही तुम्हीच करा आणि चर्चेत भाग घ्या, का नाही कळलं? बरोबर ना? हा? म्हणून संविधानाने आपल्याला सर्व अधिकार दिलेले आहेत. संविधानाने सर्व या भारत देशामध्ये सर्व जाती धर्म आणि सगळे मोडून काढला आणि फक्त मानवता धर्म सांगितलेला आपल्याला, आणि त्या मानवता धर्माचं पालन आपण सर्वांनी केलं पाहिजे हा संदेश होता. म्हणून एका बाजूला आई वडील, एका बाजूला आई आणि दुसऱ्या बाजूला संत. मग आईची पायरी पुढं का संतांची पुढं, हा एक मुद्दा उपस्थित झाला होता कीर्तनामध्ये. तर आई संतांपेक्षा आई श्रेष्ठ आहे असं महाराजांनी सांगितलं, ते सत्य आहे, बरोबर. आणि म्हणून ही सांगड आपल्याला घालायची आणि असे प्रबोधनाचे कार्यक्रम अशा वेळी आपल्या आईवडिलांचा आपण स्मृतिदिन साजरा करा, हा बोध आणि हा संदेश घेऊन आपल्याला प्रत्येकाच्या घरी जायचंय. तेव्हा पुन्हा नुसती जेवण काही घालू नका, नसल करता येत असं तर करूच नको, तू तो खर्च करू नको, त्याच्यापेक्षा तुझ्या मुलांना पाठी पुस्तक आणि वह्या वगैरे घ्या आणि तुमची मुलं घडवा. तुमचा मुलगा डॉक्टर, वकील, इंजिनियर झाला पाहिजे, पण तेवढा वाघ आणि मुरुळे होऊ देऊ नका. अंधश्रद्धेच का? समाजाला गरज आहे विज्ञानाची, समाजाला गरज आहे आमच्या संविधान कळण्याची. आज 75 वर्ष झालं तुम्हाला कायदा काय चालला हे कळाना. आज संकटात तुम्ही सगळे सापडलात, कुठं तक्रार करणार? एवढी गावाची गावं वाहून गेली, त्यांची सगळे शेतकऱ्याचं नुकसान झालं, कोणत्या देवाकडे जाणार तुम्ही? का देव धावून आला नाही तुमच्यासाठी?
संविधान तुमच्यासाठी, सरकार तुमच्यासाठी आहे. आणि म्हणून देव कुठं आहे तर तुम्ही, मी सांगितलं गाडगे बाबांनी आईबापा देव सांगितला, तुकारामाने आईबापात आणि माणसात देव सांगितला, सावता महाराजांनी कष्टात देव सांगितला, काळात मदत करतो त्याला देव म्हणू. दुसरा डॉक्टर, चौथा देव आहे, पाचवा डॉक्टर आणि दुसरा व्हेटरनरी डॉक्टर, त्याला सलाम केला पाहिजे की पेशंटला बोलता येत नाही पण त्याला दुरुस्त करतो. आणि शेवटचा देव या भारत देशाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि तो कायदा, हा कायदा तुमच्या पाठीशी आहे म्हणून तुम्ही इथं निश्चिंत बसला. कुठल्या देवाच्या भरोश्यावर इथं बसलेला नाही, कायद्याच्या जीवावर इथं बसलेला आहे. आणि म्हणून हे संविधान, हे कायदा याचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्यावर आलेली आणि कीर्तनामधून संविधान सांगणारा महाराज म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सलाम करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मी 4-5 वर्ष येतोय, माझं पूर्वी व्याख्यान झालेलं आहे, पुरस्कार देतो सर आणि आम्ही काही वेगळे नाहीत, आम्ही एकाच चळवळीमध्ये काम करतो. या ठिकाणी निमंत्रित केले, या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत, त्यांचं मी कुणाचंच नाव घेतलं नाही. भरणे मामाची भाऊ इथे आहेत, आमचे नाना बनसोडे नाना 85 सालापासून माझ्या श्रीगोंद्याला यायचे 15-10 पैशाच्या कार्डावर, असे अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत. शिक्षक आमचे सर्व आहेत, आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत, आमच्या माता भगिनी आहेत, शेतकरी आहेत आणि पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या शेजारचे जे जे कोणी चळवळीतील सर्व कार्यकर्ते आहेत या सर्वांना मी त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो की आपण 5 वर्ष या ठिकाणी आमच्या अमर बोराटे सर, त्यांच्या 4 बहिणी, त्यांचे वडील यांच्यासाठी आपण सर्वजण येतो. 102 वर्षाची आजी त्यांच्या घरामध्ये आहे. त्या मुलीने किती फार सुंदर असं तिचं मनोगत एका गीतामधून तिने म्हणून दाखवलं, म्हणून तिच्यासाठी एक शेवटच्या टाळ्या वाजवा. आणि पुन्हा एकदा हे माझं थोडंसं लांबलेलं, पण मी यांच्यापेक्षा लांबलचक बोलणार आहे, पण यांनी मला सांगितलं तर 2 किलोमीटरमध्ये का होईना मी एक संदेश दिलेला आहे. मी पुन्हा एकदा ह्या बोराटे कुटुंबाला धन्यवाद देतो. हा महाराष्ट्राला दिशादर्शक कार्यक्रम आपण करतात, असाच हा कार्यक्रम पुढे चालू राहू. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या मातोश्री यांना या ठिकाणी आदरांजली वाहतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.